मित्रांनो, रात्रीचे 8 वाजल्यात आणि आता गावाकडून किती वाजल्यात?
9 वाजल्यात, 9.
9 वाजल्यात. आणि गावाकडून केशव आलाय. तर विषय असा झालाय की केशवची जी छोटी मुलगी आहे चकू, चकू बाळ इकडे का, तर ही काल खेळताना पडली आणि तिचा हात आहे ना, हात क्रॅक झालाय.
त्यात नंबर नाहीच माझ्याकडे.
सेम कृष्णासारखा, कृष्णाचा जसं मागच्या महिन्यामध्ये झाला होता 1-2 महिन्यापूर्वी, तसं झालाय आणि हाड फ्रॅक्चर झालेलं आहे.
ठेवू का?
तर हात बांधलेला आहे, गावाकडे प्लास्टर केलंय आणि डॉक्टरांनी डायरेक्ट तिला ऑपरेशन करायला सांगितलं. जास्त काय मोठं झालेलं नाही, नॉर्मल क्रॅक केलं. कृष्णाचं जसं, कृष्णाचं तरी जास्त झालं होतं, त्याचं प्लॅस्टरवरती बरं झालंय, पण हिला डायरेक्ट ऑपरेशन करायला सांगितलं. मग केशवला म्हणलं आपलं बारामतीला ये, तिथं दाखवूया, सरकारी हॉस्पिटल आहे, खूप मोठं आहे, मेडिकल कॉलेज, महिला हॉस्पिटल, म्हणजे त्यामध्ये होऊन जाईल, काय टेन्शन नाही, पैसे पण खर्च नाही व्हायचे आणि ऑपरेशन करायची गरज नाही, प्लास्टरवरती होऊन जाते. तर आता सूज आहे तिच्या हाताला, उद्या आपण चेकअप करायला जाणार आहे हॉस्पिटलला, बघूया काय होतंय ते, मग तिथले डॉक्टर काय म्हणतात. मग तिथं होत असेल तर तिथं, नाही तर मग प्रायव्हेटमध्ये करावं तर लागणारच. एक्सरे दाखव केशव, एक्सरे.
कोमल केला का?
ओके ठीक आहे, मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो एक्सरे.
नाही, तर पिशवी.
कुठे दाखव एक्सरे. हे बघा, हे जे मार्क केले ना पोपटी कलरचं, बस तेवढंच थोडंसं टिचलंय हाडूक. छोटं म्हणजे छोटं हाड नाही, छोटं वय नाहीच, त्याच्यामुळे लगेच होतंय. पण महिनाभर हात असाच केशव गळ्यात घालावा लागेल हिला. आणि महिना झाल्यावरती तुला सांगतो.
आता घालायला येईन पण विषय काय माहितीये का, तू फोन केला, सोमाने फोन केला म्हणून मी इकडं आलोय, नाहीतर मी तुला सांगतो तिकडं उलट पालट काय का होईना करून तुला सांगतो, तिकडं काय नाही काय करून तुला सांगतो, मी तिथं ऑपरेशन करायला जाणारच होतो.
हा हा हा, ते रॉड टाकतच होता का? नाही, ऑपरेशनची नाही गरज त्याला.
हा ते आता डॉक्टरच म्हणलाय म्हणल्यावर तुम्हाला सांगतो, म्हणून आता
काय
काय राव
चोळायला गेलं तिथं काय फायदा नाही.
हा
म्हणलं आता शेवटी मग पर्याय हीच आहे. नशीब तुम्ही फोन केलं म्हणून तुम्हाला सांगतो इथपर्यंत पोहोचलो.
नाही नाही, आम्हाला ताईने सांगितलं, तू तर काय फोन केला नाही, हात मोडलाय पोरीचा.
तीच की नाही म्हणलं काय आता सगळ्याला सांगून आणि हे करून आणि ते उगाच
मग ते असं
काय नाही सांगितलं,
कालवा हलवा त्याच्यामुळे
ताईने सांगितलं आम्हाला.
काय नाही सांगितलं, सकाळी फोन केला मी.
त्याच्यामुळंच नाही कालवा केला.
मग काय नुसतंच ह्याला काय सांगत आहे.
नाही रे, मीच पळापळी तुला सांगतो. ते सकाळी सकाळी तुला सांगतो आळसून द्यायला नेली तिथं 12 वाजता नंबर लागला, 12च्या पुढं करमाळ्याला आलं.
हम्म हम्म. आळसुंद्याला सटाकलेली सांध्याने सुंद्याने सटाकलेली बसावत्यात, हाडं मोडलेली बसवत नाही तर.
बसवतोय तुला.
मग हिचं का नाही बसवलं?
ती सरळ असली ना सरळ सरळच दाबून असं बसवते ती वळून दाबून.
हां हां, मग हिचं कसं झालंय?
ही जर हाय हाडात तिथे ही मेन वळायच्या जागेवरच आहे, तर त्याच्यामुळे त्याने हात लावला नाही तिला.
हां हां हां.
आणि जीव बारकासा तिचा, जीव एवढं एवढं सांग, त्याच्यामुळे त्यांनी रिक्स घेतलीच नाही जास्त.
हम्म हम्म हम्म.
असं अंदाज आता छको मी कोमल, कोमल गेली सोमाकडे.
आता कोण कोण आलंय?
आणि बाकी पोरं आपल्या घरी.
आई आणि पिल्यान कार्तिक घरी. महालक्ष्मी बसवून तुला सांगतो आलोय पळापळी करून.
बघू आता उद्या काय होतंय सकाळी.
उद्या काय नाही, हे आता आलोय की तुमच्या ताब्यात आहे मी. मला बाकीच
बघू उद्या सकाळी.
नाही होतंय तिथं.